श्री स्वामी समर्थ. आपण या व्हिडिओत बघणार आहोत की श्रावण महिन्याचे महत्त्व काय आहे व त्याबद्दलची माहिती आणि श्रावण महिना कधीपासून सुरू होत आहे, यंदाच्या श्रावण महिन्यात किती सोमवार येत आहे, याविषयीची सर्व माहिती आपल्याला या व्हिडिओत भेटणार आहे. तर भारतीय संस्कृतीत निसर्ग व मानवाचं नातं सातत्याने जपण्याचे दिसून येते. श्रावण महिना हा धार्मिक आणि निसर्गाने भरभरून दिलेले असून या महिन्यात पृथ्वीने आपल्या अंगावर हिरवी शाल आणि त्यावर रंगबिरंगी फळफुलांची चादर धारण केलेली असे नयनरम्य दृश्य आपल्याला दिसून येते. श्रावण महिना नैसर्गिक मानसिक शांती देणारा मानला जातो. श्रावण महिन्याचे नाव श्रावण कशामुळे पडले, तर या महिन्यात चंद्र हे श्रवण नक्षत्रात असतो, त्यामुळे श्रावण असे नाव पडले असे सांगितले जाते. धार्मिक मान्यतानुसार देवशयनी एकादशीनंतर महादेव पृथ्वीतलावर येऊन सृष्टीचे संचालन करता, म्हणून हा महिना भगवान शिवांच्या पूजेसाठी सर्वश्रेष्ठ मानला जातो आणि हा महिना भगवान महादेवालाही अतिप्रिय आहे. हा महिना भगवान शंकराला समर्पित असून या महिन्यात महादेवाचा अभिषेक, पूजा, व्रत वैकल्य केले जाते. या महिन्यात पारायण, होम हवन, उपवास, दानधर्म, कावड यात्रा, सत्संकल्प साठीही अत्यंत महत्त्वाचे आहे. या महिन्यात दर शुक्रवारी जिवतीची पूजा केली जाते. त्यासोबत मंगळागौरीचे उत्सव आणि प्राणीमात्रावर दया करण्यास सांगणारा, त्याची कृतज्ञता मानून त्यांच्याशी नाते जोडणारा आहे. म्हणून या महिन्यात नागपंचमी, बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तर सागराशी संबंधित नारळी पौर्णिमा साजरी केली जाते. बहीण भावाचे पवित्र प्रेमाचे बंधन राखी पौर्णिमा हा सणही मोठ्या आनंदाने साजरा केला जातो आणि भगवान श्रीकृष्णांचा जन्मोत्सवही मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. असा हा श्रावण महिना किती वर्णावा त्याचा महिमा ते अपूर्णच आहे. तर यंदा 2025मध्ये श्रावण महिन्याची सुरुवात 25 जुलै शुक्रवारपासून होत आहे आणि 23 ऑगस्ट शनिवारी श्रावण महिन्याची समाप्ती होत आहे. यावर्षी एकूण 4 श्रावण सोमवार येत आहे. पहिला श्रावण सोमवार हा 28 जुलैला आहे. दुसरा श्रावण सोमवार 4 ऑगस्टला आहे. तिसरा श्रावण सोमवार 11 ऑगस्टला आणि शेवटचा श्रावण सोमवार 18 ऑगस्ट रोजी येत आहे.
पुढच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत की श्रावण महिन्यात महादेवाची उपासना कशी करावी, कोणत्या सोमवारी कोणती शिवामूठ अर्पण करावी व शिवामूठ अर्पण करताना कोणता मंत्र म्हणावा. म्हणून चॅनलला आताच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.